पण कोणी हात केला तरी थांबत नाही. काय शेवट आहे. काही वेळ संतांचा शेवट झाला पण तीर्थक्षेत्रात झाला. काही माणसाचा शेवट आहे महाराज. लोकांना इतिहासात नोंद राहते, काही तर शेवटाची नोंदच राहत नाही. विठाला विठाला विठाला. काही माणसं आयुष्यभर तृप्त होतात, काहीला आयुष्यभर हार मिळत नाही, शेवटलाच मिळत. काहीला इतके हार मिळतात, हार घालून घालून म्हणजे हे दुखत, इतके हार मिळतात. कधी कधी ही अपेक्षा असते. कधी कधी पाहा तुम्ही, नको म्हटलं तरी दुःख येतं आणि पाहिजे असून सुख येत. आता तुम्ही आपण सगळे सुखासाठी विठाला विठाला. म्हणून कैलासवासी रुक्मिणीबाई मारुतरावजी कलिंदर ज्यांचा आज गोड जेवण आहे, तसं ते 11ला सुरू व्हायला पाहिजे होतं कीर्तन, पण थोडं लेट झालंय. मला 700 किलोमीटर म्हणजे मी रात्री कीर्तन करून पंढरपूरला गेलो, कारण आमची परंपरेची वारी आहे. आणि पंढरपुरात गेल्यावर ते दर्शन काही झालं नाही, पण फिरून येऊच तर आणि पुन्हा माघारी यायचं, पुन्हा इथे यायचं. मला महाराजांचा फोन आला, सातपुते महाराज म्हणले थोडं कुठं आला? मी म्हणलं, दावतपुरात आहे. म्हणले मग थोडं दमाने या, मी येतोय आणि तुम्ही येता. म्हणजे त्यांच्यासाठी मला 10 मिनिटं, मला जितका अंबाजोगाई यायला इथं लागला वेळ, तेवढा इथून इथं लागला. म्हणजे कधी कधी काही माणसं आता त्यांचे ते नसले तर आपल्याला किंमतही नाही. विठाला विठाला विठाला. घरामध्ये सगळं आहे, पीठ आहे, सामान आहे, फक्त अग्नी नाही. काय उपयोग आहे?
एका विनयक
नुसतं गाव आहे, माणसं नाही. काय उपयोग आहे? काही माणसं म्हणतात गाव नसल पण स्मशानभूमी, स्मशानभूमी असली की गाव. याचा अर्थ कळला का? मारुती आहे पण गावात माणूस नाही. कधीतरी माणसं बघा तुम्ही, हे दुपारी कीर्तन चालू आहे, फोटोला हार घातलेला आहे, मग वर्ष श्राद्ध किंवा गोड जेवण असत.
दही हंडी टांगलेली आहे आणि सगळे लोक आनंदी आहेत. मग ते कीर्तन कशाचं असेल? काल्याचं असेल. काही कीर्तन फुलाचे असतात, काही कीर्तन काल्याचे असतात, काही कीर्तन शेवटच्या दिवसाचे असतात. पिकअप मध्ये जर महिला बसलेल्या दिसल्या तर आपण असं बघायचं, त्यांच्या चेहऱ्यावर जर दुःख असेल तर ह्या मातीला गेल्या असतील. पुरुषापेक्षा महिलांच्या चेहऱ्यावर दुःख जास्त दिसतं, बरोबर आहे? त्या लवकरात लवकर दुःखी होत्यात, सुखी व्हायला बराच वेळ लागतो. त्यांना एक तर राग येत नाही आणि आला तर आपलं तसं नाही, आपलं कायम चेंज आहे. आपल्याला किती राग आला पण किराणा दुकानदारापाशी गेल्यावर हसावा, फक्त उधार घ्यायचं असल्यावर. हे आपलं ते जीवन आहे. आपण टप्पे गाठतो. सावकाराकडे जायचंय, पैसे घ्यायचे, भरपूर राग येतोय, 1 लाख रुपये यात खाल्लंय, पण पाटील <laughs> एवढं काम भागवा, पोरीचं लग्न आहे. किती अपमान आणि किती अपमान सहन करणारा पुरुषच असतो, महिला नाही. आणि यांच्या ताब्यात संसार त्या काळापासूनच का नाही माहिती का? हे न जर संसार केला तर तो कंजूस असतो आणि आपण केलेला संसार भरपूर असतो. तुम्ही पाहिलं असेल, पुरुष कधी 15 किलोचा डबा आणेल, हे न जर ते डबा आणायचा म्हणलं हे वर्षभर घालतील, कारण यांच्याकडं हा तयार करायची भावना खास आहे. पण आपण स्वतःहून जर आणलं तर मग जेवढ्या महिला आहेत, आमचे मित्र आहेत बरेच, ज्यांचा ज्यांचा कारभार महिलेच्या ताब्यात आहे त्यांच्याकडे पैसा भरपूर आहे, पण फरक आहे. आणि पुरुषामध्ये काय असं असं असतं, काही संबंध नाही, किती असू द्या पोटभर. आणि पुरुष संस्कृती खास आहे, फक्त एवढा फरक आहे, पुरुषाला आणता येते, शिजवता येत, एक जमतय एक जमत नाही. आता एवढ्या सून आहेत सगळ्या, अशी कोणती सून आहे रोज सासूला आंघोळ घालती? आहे कोणी आहे? एकच असं आजीचीच सुनबाई तेवढीच माऊली किती 11 किती 13 वर्षे, हो 12-13 वर्षे सासूला आंघोळ घालणं मी महाराष्ट्रात पहिली सून पाहिली. नाही तर आमच्या आमुष्याच आहेत सगळ्या. तुम्ही म्हणता तुम्ही आमुष्या का म्हणले, ते मी नुसते आमुष्या नाही, जोडून आमुष्या आहे सर्व पित्री. कारण आपल्याला का तुम्ही बाबा आपण एवढे टाळकरी वारकरी मी कीर्तनकार आहे सगळे इथं, पण आपली पत्नी आईला नीटच बोलवण्याची गॅरंटी. आपण अशी दिंडी काढू, वाऱ्या करू, लय मोठे कीर्तनकार आहेत महाराज. <laughs> त्याला विचारा आई कुठे <laughs> थोरलं सांभाळते, उचलून लाभ दिला पाहिजे. तुला काय दरिद्री, तू लोकांना रोज रामायण सांगतो आणि मायबाप कोण सांभाळत? दुसरा. मग तुला अक्कल आहे का? त्याच्यावर पैसे कमवितो. कशावर?
आईचं वर्णन करू करू पैसे कमवतो आणि शेवटी आई कोण सांभाळते याला किंमत आहे. महिला मंडळ सांगा तुम्हाला, अंगारकी चतुर्थी धरायची गरज नाही. आणि चतुर्थी धरणाऱ्या सगळ्या महिला कवा सोडतील भरवसा. आम्ही त्या दिवशी विचारलं, म्हणलं मावशी चतुर्थी का सोडली? <laughs> ती म्हणली ढगाच्या आड आला असेल. सातलाच. अरे त्याला उगवू तर दे ना. मी म्हणलं मावशी लय लवकर झालंय नाही, हे स्लॅबमुळे दिसत नसेल, तो चंद्र दिसत नसतोय. एकानं देव पूजित होतो, कुत्रा आला त्यानं देव फेकून मारला. देव म्हणला पूजू नको पण फेकू नको ना म्हणलं. देव भावनेच आहे माणूस. त्याला अभंग आहे बघा, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी. ए बाकीचे पोरं इकडे आले ते सगळे इकडे इकडे, ए ए ए इकडं चला इकडे सगळे. अरे त्यांना इकडे घ्या सगळे ते खराबच माल दिसते सगळं. कडला कडलाच उभं राहायचंय. ए अरे अरे इकडे आहे, त्यांना बाहेर इकडे आहे रे पोरं, नाही तर मग बाहेर जा तिकडं, नुसते उभं राहू नका. हे दोन लय लटकून ठेवलेत बघा मोबाईल घेऊन. हे मोबाईलवाल्याच तुम्ही ती भोंग्याचा आवाज बंद करा बरोबरचा, नुसतं साऊंडला द्या बरोबर. हॅलो, सगळं साऊंडला आहे का आता? थोडा ट्रबल वाढवा. सिस्टीमवाला कुठलं आहे हो? हे म्हणतील मला का ओळखीत नाही का काय, कीर्तनच मी घेतलंय. आता सहज आहे का, सगळं चांगलं आहे त्यांचं, एकदम खास स्वभाव सुद्धा एकदम गोड आहे. आणि स्वभाव असा असावा माणसाचा, साधा असावा, लय मोठा असून काय करायचं. ते पोरग आहे, ती मांडीवर घेतलेलं, ते मांडीवर बाजूला काढ रे. हा तू उभा राहा बरं उठून, तू तू उभा राह मागचा. हा हा, काय नाव तुझं? पवन. मोठे नंबर पवन आहे का? हा, तुला मामा आहे का? आणि आत्या आहे का नाही? आणि मावशी आहे का? मग मम्मी मावशी आल्यावर चांगला स्वयंपाक करते का आत्या आल्यावर? तुम्ही घाला गोड जेवण, आता काय मला माहित होतं कार्ट फसणार ती. आपला बीड तुम्हाला सोनपेठ आहे काय? परभणी आहे का तुम्ही? हा, तुम्ही जरा बरेच आहेत भारतात, जगात जर्मनीत, भारतात कशाला रस्त्याच्या बाबतीत लई नंबर एक रस्ते तुमच्याकडे. वा वा वा, खडखड खडखड, अजून रस्ते नाही हो. आता ही सोनपेठ मध्ये आता प्रत्येक गाव आहे तुमचे, 10-10 पुरी टाकून दिलेले गाव आहे ना, आणि 5-5 लाख रुपये हुंडे गेले आणि पुरी टाकून देते. महिला मंडळ पोरगी टाकून द्यावा, आणि जी सासू सून टाकून देत असेल ती किती दरिद्री अवलाद असेल. अरे सासू हे बघा, बोलू नाही मी, तुझ्या माझ्या तोंडात किडे पडतील. सुनबाई बऱ्याच असतील त्यांना सांगत, जी जी सून सासूला आता सांभाळणार नाही ती तिसऱ्या लाटेत सापडणार. तशी नाही गेली कुचकी आट्या गेली हो. अरे पाप आहे हो. अरे काय तळतळी ती उन्हात आणा म्हाताऱ्या माणसाला भाकर देणं कठीण आहे. आता एवढं ऊन आहे, टेम्परेचर आहे, पत्र्याचं घर आहे, सुनी एकदा सुद्धा म्हणत नाही आता तुम्ही जेवले का, म्हणले कधी? आणि माणसं म्हणते आम्ही रामायण आहे का? हे शक्ती युक्ती हे कुठं नाही सगळं. काय फरक पडला शक्ती करून? एका गावात तरी एखादा रामानं आई बापाला सांभाळ, निम्मे लक्ष्मण संध्याकाळी कोंबत असते.
उर्मिला उठत नाही, सुमित्रा त्याच्या डोक्यावर पाणी होती ती. दशरथ राजाने परळीला फोन केला, महालक्ष्मण उठाना कस काय? डॉक्टर म्हणला मी तो सोबतच होतो घ्यायला. तुम्ही उत्तर आहे का? पापी जे अभक्त दैत्य ते मातले धरणीशी झाले. अहो अशी सेवा करणं. आणि तुम्हाला माहिती का, आता बोलू नये, आता हे कलिंदर कुटुंब आहे ना, हे जे आता आईने जी सेवा केली का सांग, तुम्ही पुढच्या वर्षी पहा. आता नाही तुम्हाला काही, हे 10-12 वर्ष तुमचे गेले असतील, 10-12 वर्ष तुमचे कसे गेले असतील, पण तुम्ही पुढच्या वर्षी पहा. आईचा आशीर्वाद, वडिलांचा आशीर्वाद माणसाला लागतो मला. सासूचा आशीर्वाद इतका लागतो मरेपर्यंत त्यांना ब्याव नाही. एवढी सेवा आणि एक तरी सून तशी पाहिजे. 2-2 3-3 सुना घरात असतात आणि त्या सुना इतक्या दरिद्री आहेत. सासूला म्हणते, तात्या झाला का स्वयंपाक? सासूला मग एका रोजानं आणल्यात का?
करायला
ज्याची त्याच सेपरेट आहे.
मला बसू वाटायले
खरं सांगा बरं, आईच्या आणि वडिलांच्या बाजूला वेगळं राहणं म्हणजे पुण्याचं काम आहे.
जरा तिकडं होय.
एकुलता एक पोरगा, एकुलता एक, हो, एक मुलगा आईतून वेगळा आहे. आज एक गावगाव भजन कराय फिरतो आणि एकुलता एक वेगळा.
मस्त तिथं बसून होते बरं का.
काय उपयोग आहे तुम्हाला माहिती? तुकोबाराय म्हणतात, मी म्हणत नाही, तुकोबारायांचं जीवन आहे.
मला म्हणले तू तू म्हणले महाराज मला मोबाईल आहे.
मला एक नाही, गाव कोपलं, एकही नीट बोललं नाही, पण तुकोबाराय अमर आहे.
व्हिडिओ कर म्हणजे
कोपला पाटील, हो, एक नीट बोललं नाही मला, पण माझा शेवट कसा झाला?
मस्त तिथं मर्दाना पाशी बसलो.
शेवटचा दिवस.
असं भजनी मंडळ पाहिजे मस्त. माझं आणि त्यांचं नातं जवळचं नाही, ओळखीत होतो आम्ही एकमेकाला. पण बघा तुम्ही 2 मिनिटात आम्ही एक आपलंसं झालो का नाही एकमेकाला. सक्का भाऊ एकमेकाला बोलत नाही, पण आमचं नातं कसं आहे इतकं जीवन. सख्खे भाऊ एकमेकाला सपोर्ट करत नाहीत, पण इथं ही संप्रदायाची किंमत आहे महाराज. ज्ञानोबा तुकोबाराचा आशीर्वाद आहे, एकाएकीच एकत्र होतात. आणि सगळे माझे आता सगळे मोठे माणसं आहेत, सगळ्यांना सांगतो, दुसऱ्याच्या दुःखामध्ये आणि सुखामध्ये, सुखात आनंद घेणे आणि दुःखात दुःखी होणे हे ज्याला जमलं तो मोठा माणूस आहे सगळे. हो, आता काही उलटे मेंदूचे लोक असतात, <laughs> पाडलं का नाही कीर्तन म्हणते. <laughs> कीर्तन पडण्यात जेवढा आनंद आहे तेवढा चांगला होणे. मी त्या दिवशी कीर्तनला गेलतो, 2-3 जण उभा होते, आम्ही दोघं सांगितले तर 6 आले. सांगितले किती? 2, 6 आले. आणि 6ला 6 नाव दिले, <laughs> प्रत्येकी 1000 द्या. म्हणलं मरू दे जाऊ दे, जेवाय बसले माझ्यासोबत भाकरी खाल्ल्या कचून.